नमस्कार, मी निखिल मोरे, संचालक Shree Gajanan Engineering कंपनी खामगाव आणि स्मार्ट होम एंटरप्राइजेस खामगाव. आज आम्ही घेऊन आलो आहे potato wafers machine, banana wafers machines. या ही मशीन अत्यंत उपयोगी आहे आलूचे चिप्स बनवण्यासाठी, सोबतच केळीचे जे चिप्स आहे हे बनवण्यासाठी. या आलूच्या चिप्स करता आपल्याला एकूण तीन मशीन्स लागतात. जी पहिली मशीन्स दाखवलेली आहे ती मशीन्स आहे पोटॅटो पिलर्स मशीन. जी दुसरी मशीन्स आहे ती आहे पोटॅटो वेपर्स मशीन आणि तिसरी मशीन जी आहे ती ड्रायर्स मशीन. पहिल्या मशीन्समध्ये आलूचे आपण जे बाहेरचं आवरण आहे, सिल्ट आहे, ते काढून घेतो. या मशीनमध्ये आलू टाकल्यानंतर ते पूर्णपणे ड्राय क्लीन केल्या जातात. दुसऱ्या मशीन्समध्ये आपण आलू टाकून त्याचे वेपर्स बनवू शकतो. यामध्ये आपल्याला तीन डाय उपलब्ध होतात. या तिन्ही डायमध्ये आपण वेगवेगळ्या साईजचे आलूचे चिप्स बनवू शकतो, आलूचे वेपर्स बनवू शकतो. यामध्ये पहिली जी डाय आहे ती राऊंड शेपची डाय आहे. यामध्ये राऊंड शेपचे आलूचे वेपर्स तयार होत आहेत. जी सेकंड डाय आपण पाहतोय ती वेब ती रफल टाईपची आहे, ज्याच्यामध्ये आलूच्या वरती खाचे करून त्या वेपर्स वरती खाचे बनवून हे तयार होतात. आणि तिसरी जी डाय आहे हे सिले, आपण ज्याला आलूचे सेव म्हणतो, अशा प्रकारचे ते पण या मशीनमध्ये तयार होतात. या मशीनची बॉडी ही एस एस बॉडी आहे, अत्यंत पॉवरफुल याला मोटर्स आहेत आणि रोबस्ट कन्स्ट्रक्शन आहे, रोबस्ट डिझाईन आहे. त्यामुळे ही खूप मोठ्या प्रकारा प्रमाणात आपल्याला जर व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी ही युजफुल आहे. आणि जी तिसरी मशीन्स आहे, ज्यानंतर आलूचे चिप्स वेपर्स बनल्यानंतर त्याला आपण ड्राय करण्यासाठी या मशीनला यूज करतो. आलूमधील पाणी पूर्णपणे काढून घेतल्या जाते आणि त्यानंतर त्याच्या पुढच्या ड्राईंग आणि फ्राईंगच्या प्रोसेससाठी ते वेपर्स रेडी होतात. सोबतच जी मधली मशीन्स आहे जी ज्याला वेपर्स मशीन म्हणतात, यामध्ये एक वेगळं जर कटर आपण यूज केलं तर त्याच मशीनमध्ये आपण त्या कटरला यूज करून त्या मशीनमध्ये आपण केळीचे सुद्धा चिप्स बनवू शकतो. यासाठी सुद्धा आपल्याला सेम टाईपच्या डाय यूज केल्या जातात. राऊंड आपण केळीचे चिप्स बनवू शकतो, लॉंग केळीचे चिप्स आपण बनवू शकतो. तर एकच मशीन आपण यूज करून केळीला आपण डायरेक्टली या एकच मशीनला घेऊन आपण केळीचे चिप्स सुद्धा या ठिकाणी बनवू शकतो आणि मग त्याला पुढे ड्रा फ्लेवरिंग करून त्याला आपण मार्केटला चांगल्या प्रकारे याला भाव मिळून विकू शकतो. ह्या मशीन जर आपल्याला पाहिजे असतील तर आपण दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता किंवा आमचा दिलेल्या ॲड्रेसवर व्हिजिट करून या मशीनबद्दल अधिक माहिती आपण मिळवू शकता.